संक्रांतीनिमित्त पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला देखील तिळगुळाचे किंवा हलव्याचे दागिने जे आहेत त्यांनी सजावट करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर सुंदर अशी सजावट जी आहे ती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या मूर्तीवर केलेली पाहायला मिळते आपल्याला. हलव्याचा हार असेल, त्यासोबतच कानांना देखील हलव्याच्या दागिन्यांनी सजावट करण्यात आलेली आहे. एकूणच सकाळपासून मोठ्या प्रमाणात भाविकांनी जे आहे ते दर्शन देखील घेतलेलं आहे. काय एकूणच कशा पद्धतीने सजावट आज मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे?
सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा नवीन वर्षातला पहिला सण आणि सर्वांच्या मनातील कटुताही दूर व्हावी आणि गोडवा निर्माण व्हावा याकरता गणपती बाप्पांच्या चरणी आपण साकडं घातलेलं आहे आणि बाप्पांना आज हलव्याचे तिळगुळाचे अलंकार आपण केलेले आहेत. बाप्पांना हार केलेला आहे, शुंडाभूषण केलेले आहे, कान केलेले आहेत आणि याच्या मागची भावना हीच आहे की बाप्पा ही जी कटुता आहे ज्यांनी हे वातावरण दूषित होतं ती जावो आणि मनातला गोडवा निर्माण हो आणि हे महाराष्ट्र हा भारत देश सुजलाम सुफलाम हो आणि सर्वांना सुख शांती समृद्धी मिळो अशा प्रकारची प्रार्थना केलेली आहे. सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी बाप्पांच्या दर्शनाला आपल्याला दिसतीये. त्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देखील सकाळपासून केलेलं आहे. त्याच्यामध्ये गणेश सुक्त अभिषेक हे सकाळी पहाटे पाचपासून सुरू आहेत आणि भक्तांना स्वतःला त्याला बसता येतं. गणेश आगा आत्ता इथं सुरू आहे आणि भक्तांसाठी मंदिरामध्ये आपण फुलांची एक आकर्षक सजावट देखील केलेली आहे. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
संक्रांती संक्रांतीसाठी विशेषतः काय काय आयोजन करण्यात आलं होतं आज भाविकांना?
संक्रांतीसाठी हे दागिने खास इचलकरंजीवरनं बाप्पांना बनवण्यात आलेले आहेत आणि भक्तांना तिळगुळाचा प्रसाद हा या ठिकाणी वाटप करण्यात येतोय.
आपण जर पाहिलं तर सुंदर अशी सजावट जी आहे ती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला केलेली आहे. आपण जर पाहिलं नववधू असेल किंवा पाच वर्षापर्यंतचं जे बाळ असेल त्यांना नजर लागू नये यासाठी हे हलव्याचे दागिने जे आहेत ते त्यांना घातले जातात आणि अशीच सुंदर आणि रेखीव मूर्ती जी आहे ती श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची आहे. त्यांना देखील नजर लागू नये म्हणून आता त्यांच्यासाठी सुद्धा अशा प्रकारचे हलवाईचे दा हलव्याचे दागिने दागिने जे आहेत ते तयार करण्यात आलेले पाहायला मिळतात. पुण्याहून मुनायनपुरे, सिविक मिरर.